नमस्कार मी दुर्वा मनीष सोनाली कुबल, आज आषाढी एकादशी निमित्त मी एक गाणं सादर करणार आहे विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल विठू माऊली

जी आली भंगा विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळाची पळ आजी अभंगाला जोड टाळाची पळ आजी माऊलीत मोदी माउली तू माउली जगाची माउली तो मूर्ति मिठलाची लेकरांची सेवा के लिए पावलांची जन्मभरी पूजा तुझा पावलांची मावली तो मूर्ति बिठला